जिल्ह्यासह मुंबई विभागातील अनेक दिव्यांग संस्था सरकारकडे नोंदणी न करता कार्यरत असल्याचा गंभीर आरोप प्रकार समोर आलाय. अशा संस्थांवर कायद्यानुसार कारवाई होणार असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. अशा संस्थांनी 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा ठाणे जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभाग प्रमुख उज्ज्वला सपकाळे यांनी दिलाय. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016नुसार कलम 51 आणि 52 अंतर्गत दिव्यांग क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्व संस्थांनी सरकारकडे नोंदणी करणं बंधनकारक आहे. राज्य सरकारनं दिव्यांग कल्याण आयुक्तांना सक्षम अधिकारी घोषित केलं असून त्यांच्यामार्फतच नोंदणी प्रमाणपत्र देण्यात येतं. नोंदणीशिवाय कार्य करणं हे कायद्याचं उल्लंघन ठरत असल्यानं कलम 91नुसार अशा संस्थांवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. ठाणे जिल्ह्यात दिव्यांगांचं पुनर्वसन, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी कार्य करणाऱ्या सर्व संस्थांनी आपली नोंदणी पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. विना नोंदणी कार्यरत राहणं हा गंभीर गैरप्रकार आहे. त्यामुळे सर्व संस्थांनी 30 नोव्हेंबरपूर्वी आपले प्रस्ताव जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालयात सादर करावेत, असं आवाहन सपकाळे यांनी केलं.